भीमशक्ती रिपब्लिकन सेना मध्यवर्ती कार्यालय मुंबई येथे महाराष्ट्र कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक राष्ट्रीय अध्यक्ष भीमशक्ती व शिवशक्ती प्रणेते माननीय अनिल दगडू कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्रामधील 2025 व 2026 होऊ घातलेल्या महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर संदर्भात चर्चा करून अजितदादा जो निर्णय घेतील त्या निर्णयासोबत आम्ही सर्व भीमशक्ती ताकदीने सोबत असेल असा एकमताने ठराव मंजूर करण्यात आला व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने घवघवीत यश मिळवले. त्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्ष अनिल दगडू कांबळे व पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी कार्यालय मुंबई येथे अजितदादा पवार यांचे अभिनंदन केले व धारावी प्रभाग क्रमांक 183 अनुसूचित जाती महिला व प्रभाग क्रमांक 188 सर्वसाधारण पुरुष या मतदारसंघामध्ये भीमशक्ती रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांना निवडणूक लढवण्यास परवानगी द्यावी व 2026 बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये एक स्वीकृत नगरसेवक पद मिळावे यासाठी कांबळे यांनी अजितदादांकडे मागणी केली. यामुळे अजितदादा गटाला बळ मिळाल्याने एक महाराष्ट्रात वेगळे चित्र निर्माण होणार हे निश्चित.